Shaharacha जुन्या हद्दीच्या आराखड्यात दवाखाने, अग्निशमन केंद्र आणि वाहतुकीचं कशा प्रकारे नियोजन असणार आहे याचं सादरीकरण पालिकेचे अधिकारी प्रशांत वाघमारे यांनी केलं. Shaharacha जुन्या हद्दीचा आराखडा तयार करताना भविष्यातील लोकसंख्यासह वाहतुकीवर पडणारा ताण याचा देखील विचार केला आहे. पंचवीस हजार लोकसंख्या मागे मनपाचा एक दवाखाना याकरिता हजार चौरस मीटर इतके क्षेत्र असणार आहे. त्याचप्रमाणे प्रसूतीगृहाच्या दृष्टीने पंचवीस हजार लोकसंख्या मागे एक दवाखाना याकरिता दोन हजार चौरस मीटर जागा असणार आहे. शहरातील रुग्णालयांकरिता हजार माणसांमागे चार खाटा तर एका खाटेमागे प्रत्येकी चाळीस चौरस मीटर क्षेत्र असणार आहे. Shaharacha विचार करता अग्निशमन केंद्रास दोन लाख लोकसंख्या मागे एक ते तीन किलोमीटरच्या परिसरात एक अग्निशमन केंद्र असणार आहे. टपाल सेवेसाठी शहरातील पंधरा हजार लोकसंख्येमागे एक टपाल केंद्र असणार आहे. वाहतूक प्रश्नावर विशेष म्हणजे एक लाख लोकसंख्या मागे एक बस स्थानक असणार आहे, तर त्याच दृष्टीने पाच लाख लोकसंख्या मागे एक बस डेपो असणार आहे. त्यातही स्मशानभूमीसाठी पाच लाख लोकसंख्या मागे एक स्मशानभूमी असणार आहे. असा शहराच्या जुन्या हद्दींचा आराखडा सादर केला आहे. या आराखड्याच्या सादरीकरणावेळी पालिकेचे सर्व अधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते.